आता आलेलो आहोत आम्ही आमच्या काजूच्या बागेमध्ये आणि मस्त काजू आलेले आहेत. हे असे लाल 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 झालेले आहेत काजू. मला वाटलं लांबून, म्हटलं Santosh काय मस्त लाल लाल दिसत, असं स्ट्रॉबेरी असतात ना तसं दिसतंय मला खरं तर लांबून हे. आता केसरला पण सांगितलं आज तू पण काढ, ती तर नाही म्हणत होती, तर तिला म्हटलं काढ तू आता काढ. इकडे बघ, हे असं हे आहे ना, ह्याला आहे बघ, निघतं लगेच. त्या साईडला जा, तिकडे जा.
वरच्या साईडने जा केसर.
हे असे काढले म्हणजे आपले जे सुके काजू असतात त्याच्यासाठी काढतोय आता आम्ही. हे असे बोंड तयार झालं म्हणजे ते आता सुके झालेले आहेत काजू, आणि हे आता ओल्यांसाठी आहेत, पण ते पण आम्ही थोडे काढणार आहोत आता. बिया काढतो आम्ही बिया.
हात नाही पोचत.
मी पहिल्यांदाच करते हे काम. <laughs> आता काजू लावले तर करायला पण पाहिजे ना काम, <laughs> नाहीतर आमच्या वहिनी बघत असतात आमच्या बागा, आमची जी बाग लावली काजूची त्याला लक्ष असतं त्यांचं, त्यामुळे आम्हाला तसं टेन्शन नाही. तिथे पण केसर तू पण ये बा काढायला. केसर आमची कंटाळते करायला. मी पहिल्यांदा करते पण मला खूप आवडते आणि खूप मजा येते.
ठीक आहे.
नाही, ते बोंड पण का काढली सगळं टाकली.
त्याला नाही जमत ते बोल.
मला बोल ना मग, मी इकडची काढते.
केसरला इकडे आणलं तर बरं झालं.
एक दोघांनी भाजीसाठी पण काजू आणायला सांगितलेले आहेत. आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्यांच्यासाठी पण थोडेसे काजू कच्चे जे आपले भाजीचे असतात ते पण न्यायचे. आणि नंतर मे महिन्यामध्ये त्यांना जे सुके काजू असतात आपले, जे आपण खातो काजू असे, ते काजू पण त्यांना न्यायचे. आता सध्या त्याला मे महिना लागेल त्याला यायला.
आतमध्ये जा मोदा.
आणि ह्याचा बोंडा आम्ही काढतो आणि ते इथे टाकतो, कारण ते कोण जास्त खात नाही आणि आमच्या इथे त्याचं काही बनवत नाहीत, त्याच्यामुळे नाही घेते.
केसर ये. केसरला इकडे आण. आणतो इकडे.
चल बंद.
ते ते करते. हे याचंच खत म्हणून पण होत असेल ना मग? ते आपण अशी बोंड टाकतो ते.
नाही नाही, खत काय यांचं तो खाली पडलेलं आहे त्याला लगेच पडतात ते.
हं? तू पाडतोस.
नाही, बोंड बोंड.
नाही, तू पाडतो मला उचलायला लावायला खाली वाकून.
हा,
मुद्दामून करतो, तुला माहिती आहे.
वेडी आहेस का?
तुला माहिती आहे मी तुला वाकायला देणार नाही ना, म्हणून तू करतो असं मुद्दामून.
अरे म्हणून काय मी कसं बा, नाही रे बाबा, असं कसं करतो?
करतो. घरी एवढा करतो, करणार काय नाही.
आज मस्त माझी एक्सरसाइज होते.
तेव्हा त्या साईडला आहे का अजून?
हा आहे, त्या झाडावरती आहेत भरपूर आहेत. हे घेऊन येते तिकडे.
थांब, तिथे खाली आहेत अजून.
चल, हे घेऊन जाणार तिकडे. हा,
इथे आहेत.
त्या झाडावरती काढले काय रे सगळे?
ये, ये, ये. ये, थांब.
ते हा मोठा कोळी
कोवळे आहेत, कोळी नाही, कुवले कुवले.
हो. म्हणजे काय असतं
खाज उठते त्याने, माहिती आहे ना, कुवळे म्हणतात ते.
त्याला? काय करायचं?
तर तू हात लावला, उठ, सोड तू साईडला हो.
नाही, मी लावत नाही, पण त्याला करायचं काय?
त्याने खाज उठते अंगावर आली तर.
पण मग ते झाडावरती असतातच.
हा, असतं झाड. तू तू पुढे हो, तू पुढे हो, मी करतो ते.
ते वरती आहे का?
आणि वरच्या साईडला होतो. जा पुढे पटापट. कोवळे म्हणतात त्याला, कोवले कोवले. काज असतं ते. तू जा,
हॅलो, तिथे बघा मी कुठपर्यंत आली होते.
जा तिकडे आहेत अजून.
म्हणजे नेमकी तिथेच जायची मी.
ते काय काय आहे? हा ते फांदी थोडीशी आम्ही देतो तुला हातात. पडला, दोन पडले, पटकन काढून घे. हा हा, सोडू नको अशी, एका हातानं पान पकडून ठेव, वरती पकडायचं. हे पण काढ.
कुठलं हे?
हां हां, मग थोडे याला खेच. असं नाही अशी कधी काढायचं का आधी? खेच खेच, ती दांडी खेच. हां खेच. ठीक आहे, वरती पकड वैशू त्याला. बस झाली, चल चल चल, एकच आहे.
हे असं दांड्याने मारलास तर निघेल ना? राहू दे बहिणी काढते.
हे बघ, इथं दोन आहेत बघ.
काय काजू ए बा, याच्यात पण आहेत रे.
हा, पायाखाली आहेत बघ.
हे काढायचं काम तू करते.
घे.
ले. हे बघ, तसे नाही काढायचे ना, असं वाकडा करायचा.
त्याच्यात टाकायचं, माझ्या हातात देतोय.
अरे हा रे.
चलो अभी आगे. एक राहू दे बाई.
हा, हे बघ, खाली किती पडलेले आहेत बघ.
काय काजू?
हे बघ.
तर तू तिथे काढलं नाही वाटतंय.
हम्म.
हे वाला झाडातलं काढलं?
काढलं ना, खाली बोंड दिसतात.
एक दिसतंय वाटतं बोंड.
खालचे एकलं. हे घे, बोंड घे.
ह्याच्यातच ठेव ना.
नाही ते राहणार नाही ते.
का कोणाला पाहिजे ते? आता नको हे करू.
हे खातो.
नाही ना, त्यांना द्याय पाहिजे ना खायला त्यांना.
हा, राहून दे, मी एक खातोय ग.
बघू.
एक चावा मार. इकडे नाही चावायचं, मध्ये चावायचं आणि रस गेला.
हे अरे खरं हे आलेलं आहे का ते बघते मी.
अरे पकड का, पकड.
हा तू खोल, चल. बोंड खातोय आम्ही आता. एक बोंड भेटलंय, म्हणजे पिवळं झालेलं आहे, चांगलं पिवळं धम्मक.
हा, असा रस फक्त खेच. चाव आणि हा रस खेच. असा रस खेचायचा असतो.
केसायला नको आहे खायला ते.
हे बघ, चाव इथं थोडासा रस घे, फक्त चाव आणि रस घे, बस.
मस्त.
बस झालं.
चलो आता <clears throat> पुढे. ए हे हे पण कुठून येऊ?
थोड.
इकडून येऊ?
हा, तिथून ये, मी आलो तिथून.
हे काय उगतंय रे?
खाली जमिनीवर का ना हाताने काढणार, जमिनीवर वाकडं कर.
नाही जमत ना मला.
तो बघ, खाली अजून आहे बघ.
काय आहे Santosh?
काजू आणि काय आहे तुझ्या पायाची इथं बघ, दिसलं का?
कुठे आहे? एक एक काजू की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
हा, तो कसं आता रमेश आला.
<laughs> एक एक काजू की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
खाली पडलेलं आहे.
धनगरा येत नाही. इकडे नाहीये. पावले का? कशी काय? हे अशी कशी त्याला मोर आल्यानंतर फांदीला तोडलंय बघ. माकडाने हे बघ फांद्या किती तोडल्या. माकड उड्या मारत बसतात ना. हे काय हरलेलं.
केसर हे काढला. इथे नेटवर्क येतो का रे आपला?
हा येतो.
इकडे मला असं वाटतं झालंयच काढून, है ना?
मागे तिकडे नाही रे.
हे काय एवढं छोटंच आहे, वाढलं नाही का जास्त?
नाही वाढलं.
का
हे आता काय माहिती नाही, नाही वाढलं. ठीक आहे,
त्याला काय हे करावं लागेल का?
ठीक आहे. हा एक आहे, याला बघ.
त्याच्यावरचं नाही आणलं बाई.
हा
इकडे गेले त्याच्यावरचं नाही आणलं. कुठे? कुठे बोंडा दिसतोय? कुठे दिसतोय इथे? एकच आहे ना ते?
ते एक तर हा ते एक एकदम बारीक आहे.
हा बाई इथे आहे, इथे.
चला. हा ते पटकन त्या पानात दिसत नाही ते.
हे सुकलेले काजू आहेत, म्हणजे बोंड तयार होऊन ते आता झालेले आहे, तयार झालेले काजू आहेत, तयार झालेले.
ठीक आहे, खूप पडले.
म्हणजे जे आपण ड्रायफ्रूटला वापरतो ते वाले काजू आहेत.
ठीक आहे,
त्याला आता देणार कुठे आपण ते? कशामध्ये देतो आपण ते?
आहे.
काजूचं काढायला
फॅक्टरी.
ते मशीन फॅक्टरीमध्ये, फॅक्टरीमध्ये.
काजूची जी कंपनी असते, हां, काजूच्या फॅक्टरीमध्ये हे जे आता सुके झालेले काजू आहेत ना त्यांना देणार आम्ही. मग त्याच्यातून आपण जे खातो ड्रायफ्रूटवाले काजू ते निघणार. आम्ही ह्या वर्षी मला वाटत नाही जमेल आपल्याला, पण पुढच्या वर्षी आम्ही चालू करणार आहोत आम्ही आमच्या काजूचा बिझनेस.
ठीक आहे, जा.
तर तुम्हाला कोणाला पण हवे असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता तेव्हा.
ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा, मी पडणार नाही तो खाली, एवढं टेन्शन घेऊ नको.
केसाला आमच्या खूप भीती वाटते खाली उतरताना.
इथं पाय दे, इथं पाय दे, इथं पाय दे.
जसं काय मोठ्या डोंगरावरती चढली आहे केसर, तसंच अगदी करते.
हा आले आले, तिथे खाली, इथे खाली.
<laughs> आणि हे बघा इथे आमचे भाऊ काढतायत अजून काजू.
हा आता चल.
आणि हे इथे तुम्हाला दिसतंय का, इथे सगळे हे काजूची म्हणजे ह्या बोंडाला लागलेले काजू काढलेले आहेत आणि सेपरेट केलेले आहेत.
बघ बघ. हे बघ इकडे बघ केवढे ते बघ.
आणि बघा इथे इथे हे काजू पण ठेवलेले आहेत.
हे बघ इकडे किती आहेत ते. जर पकड ते ते सावली.
काय म्हणतो, हा रे हा रे, तिथे पण काढायचे आहेत ना.
हे बघ किती आहेत ते.
हे बघा तुम्हाला दिसतंय का झाडामध्ये, कारण मला इथून उन्हातून कळत नाही तुम्हाला दिसतंय की नाही.
पकड. हे बघ केवढे आहेत ते.
सगळं असं लाल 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 दिसत आहेत. स्ट्रॉबेरीसारखा पण कलर आहे काही झाडांना.
यांचं घेऊन का
पूर्ण झाडाला आलेलं आहे. हे पूर्ण काढायचे आहेत आपल्याला अजून, है ना? हे आत्ता काढायला घेतले काय?
तुझे बिया लय लहान आहेत पण.
काजू आहेत ना, त्याच्यामुळे ते गावठी का एकदम छोट्या बिया आहेत त्या.
पारदे आलेत की काय?
बघा केसरच्या हातात एकदम छोटावाला काजू आहे, छोटी साईज एकदम. हे आमचे जुने काजू आहेत. ह्याला पण भरपूर काजू लागलेले आहेत. गेल्या वर्षी कमी होते ना काजू, ह्या वर्षी चांगले आले आहेत काजू. काजू काढून आम्ही दमलेलो आहोत आणि आम्ही तिघं आराम करतोय. म्हणजे Santosh पण मध्ये मध्ये काढतोय जाऊन, पण अजून वहिनी आणि भाऊ आहेत आणि पुतण्या, हे तिघं जण काढतायत अजून पण काजू. आम्ही बसलो जरा, आम्ही दमलो. केसर तर आता कधी जायचं लवकर तर लवकर, तर ती दमली खूप आणि तिला ऊन पण लागते.
काय?
म्हटलं अशी मेहनत तर करावी लागणार तरच मिळणार ना आपल्याला. <laughs>